नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काही एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती एप्रिल महिन्यात कसा होणार, यामुळे काय सोयाबीनच्या भावातील तेजी संपली, या प्रश्नाचं घेऊयात उत्तर.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जागतिक बाजारात सोयाबीनची विक्री ही एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. म्हणून जागतिक सोयाबीनचा बाजारभाव हा साडे अकरा ते बारा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान राहणार आहे. म्हणजे जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची अजिबात शक्यता नाही. याचा अर्थ देशामध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावाला आंतरराष्ट्रीय बाजारातून सपोर्ट मिळण्याची शक्यता नाही. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात वाढणारी मोहरीची विक्री व सोबतच निवडणुकांमुळे सरकार नियंत्रणात ठेवणारे सोयाबीनचे बाजारभाव यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात एप्रिल महिन्यात फार फार तर शंभरची तेजी येईल. ही तेजी सोडली तर एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी अजिबात दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर एप्रिल महिन्यात चार हजार पाचशे चार हजार सहाशेचा भाव मिळाला तर या ठिकाणी आपण पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करावी. शिल्लक असणारं पन्नास टक्के उर्वरित सोयाबीन आपल्या गरजेनुसार जर आपण विकलं तर आपला होईल फायदा. परंतु भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीवरती करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.